श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं Rekha's लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात मैत्रिणींनो? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर आजचा व्हिडिओ आपला कुठल्याही ब्लाऊजच्या संदर्भात किंवा कुठलंही मी काम केलं या संदर्भामध्ये नाही आहे, कारण ते काम तर करायचंच आहे. पण कसं आहे ना, उन्हाळा चालू आहे आणि मी आतापर्यंत कुठल्याच पापुड्या वगैरे घातल्या नव्हत्या. तर आज विचार केला आणि म्हणलं शाबूच्या तांदळाच्या तरी पापुड्या आपण घालून घ्यावा. कसं असतं ना, वर्षभरासाठी उपवास असतो आपला, तर सारखं सारखं खिचडी किंवा बटाटा वगैरे आपण काही करून खातो, असं खात नाही असं नाही, पण कधी बघा आपल्याला स्वतःला उपवास असला तर आपण काही खात नाही. तर म्हणलं त्यासाठी श्रावण महिना असेल किंवा तर त्यासाठी म्हणलं फराळाचा आज बनवून घ्यावं. तर मी तर 3 किलो शाबू भिजू घातला होता आज, आणि तो ना रात्रभर शाबू पाण्यामध्ये ठेवल्यामुळे असं एकदम पातेलं भरलं होतं त्या शाबूचं. आणि मला वाटलंच नाही की हे खूपच जास्त होईल म्हणून. मला असं वाटलं की म्हणजे बरोबर बसेल एका पातेल्यामध्ये, पण ते अजिबात खूपच लय मोठा झाला ते शाबू. आणि मग नंतर टेन्शन आलं की म्हणलं आपण शिजवून घेऊ, सगळं करू, पण वाळू घालायला पण तेवढी जागा पाहिजे. बरं जागा जरी झाली तर तेवढे जे मेन कापड आपल्याकडे असतात ज्यावरती आपण वाळू घालतो, तर ते डोक्यामध्ये होतं. मी बनवत तर होते, पण एका प्रकारचं एवढं टेन्शन आलं होतं ना मला की नेमकं ह्याचं करायचं काय आता. आणि ते पाणी जास्त टाकल्यामुळं एकदम असा पूर्ण पातेलभर शाबू हा भिजला होता. तर पाहू शकता मी यामध्ये आहे ना म्हणजे 2 किलो जवळजवळ शाबू टाकलेला आहे. यामध्ये फक्त मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि लाडूला लास्ट सांगितलं होतं इथं बटाटा खिसायला, तर बटाटा जास्त काही नाही, पण 4 किलो जवळजवळ बटाटा घेतला होता आम्ही. आणि तेच ह्यानं म्हणतो ना पातेलं भरलं होतं पूर्ण. तर मला खूप खूप टेन्शन आलं होतं की आता हे टाकायचं कशामध्ये. तर लाडूनं घेतला होता बटाटा खिसण्याचं काम हाती. आणि मला आहे ना नंतर ते म्हणजे जे शिवत आहे मी अस्तर, तर त्याचं मला नंतर ऑर्डर द्यायची होती पूर्ण करून. आणि सकाळी सकाळी हे 6 वाजता चाललं होतं आमचं, कारण खूप लवकर उठले होते मी आज, मला पापुड्या करायच्या त्यामुळं. तर लाडूनं एवढं मी जोपर्यंत तिकडं ते शाबू वगैरे शिजवून घेत आहे तोपर्यंत एवढा बटाटा हा तिनं खिसून घेतला होता. कारण कसं असतं ना, काम असलं की आपण बरोबर सकाळी लवकर उठतो आणि पाहिजेच माणसाला कुठलं ना कुठलं काम पाहिजे, तेव्हा आपण सगळ्या गोष्टी आपल्या टायमामध्ये होतात. आज जरी मला पापुड्या घालायच्या असल्या तरी एकदम सकाळी लवकर उठल्यामुळं सकाळी 8 वाजेपर्यंत माझ्या पूर्ण पापुड्या हे नाही ना, म्हणजे 6 वाजता तर मी घेतलं होतं करायला, तर न कमीत कमी आता 8-9 वाजेपर्यंत तर माझा अंदाज आहे की माझं होऊन जाईल. बघूया किती वेळ लागत आहे काय आहे. नंतर मग आपलं जे बाकीचे कामं आहेत ते आपल्याला करायचे होते. पण काय झालं ना, एवढा शाबू फुगला तो 2 किलोच टाकला होता मी, 1 किलो तरी साईडलाच ठेवला होता. आणि नंतर मग त्या पातेल्यामध्ये काही बसच ना, मग नंतर डोक्यात आलं म्हणजे दुसरं पातेलं ठेवूया आणि त्यामध्ये हे टाकूया. आणि यामध्ये मला आणखीन बटाटाही टाकायचा होता, पण आता दुसरं यामध्ये भरवणार तरी काय, कशानं काढणार, एवढं गरम झालेलं ते. मग पळीनं म्हणतो ना आपण, त्या चम्मचनंच काढायला सुरुवात केली मी आणि बऱ्यापैकी काढून घेतला. आणि नंतर बटाटाही चांगला स्वच्छ आपण 2-3 पाण्यानं छान धुवून घेतला. म्हणजे कसं ना, बटाटा बघा खिसून घेतला आपण किंवा कापून ठेवला तर तो लाल पडतो, मग त्यामुळं छान असा आहे ना 4-5 पाण्यानं तरी धुवून घेतला. आणि ते पाण्यामध्येच होता, स्वच्छ पाण्यामध्ये ठेवला होता, म्हणजे काळा वगैरे पडत नाही पाण्यामध्ये ठेवला आपण तर. आणि ते पातेल्यामध्ये टाकून मस्त ह्याला एक जीव करून घ्यायचं आणि शाबूला थोडासा वेळ लागतो व्हायला, पण बटाट्याला वेळ लागत नाही. त्यामुळे तुम्ही म्हणता ना अगोदर तो शाबू टाकला नंतर बटाटा टाकला, तर बटाट्याचं कसं ना, तर याचा फक्त आपल्याला वाफ काढून घ्यायची असते. अगदी बरोबर बटाटा आपला होऊन जातो. जास्त जर बटाटा गाळा शिजवला तर मग खूप त्याचे तुकडे तुकडे होतात आणि पापड्यामध्येही त्याचे मग तुकडे तुकडे दिसतात. त्यामुळं मी फक्त बटाट्याची अशी एक वाफ काढून घेणार होते. आणि यामध्ये काय टाकले म्हणत असेल तर फक्त मीठ टाकलेलं आहे मी. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही हिरवी मिरची लाल तिखट टाकू शकतो, पण काय होतं ना त्यानंतर गोंधळ होतो. आपण पापड्या वगैरे तळायला घेतल्या की त्याचा पूर्ण घरभर ठसका उठतो आणि त्याचा मग खूप त्रास होतो. म्हणजे आपल्या घरातले घरात असलं तरी त्याचा खूप ठसका उठतो. त्यामुळे मी यामध्ये काही टाकलं नाही, पण तुम्हाला जर टाकायचं असलं तर तुम्ही नक्कीच टाकू शकता. तुमच्याकडे जिरे खात असतील तर तुम्ही जिरे खा, म्हणजे टाकू शकता. आमच्याकडे उपवासाला जिरे वगैरे अजिबात चालत नाहीत. तर पाहू शकता पूर्ण एक वाफ काढून घेतलेली आहे मी आणि तयार झालेलं आहे आपलं हे शिजलेलं आहे पूर्णपणे. पाहू शकता पाण्याचा म्हणजे पूर्ण पाण्यासारखा झाला आहे, शाबू आहे म्हणून असं वाटत नाही. पण गॅस इकडला बंद करून घेतला आणि थोडंसं मीठ मला कमी वाटलं तर त्यामुळं थोडंसं मीठ मी आणखीन यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि पलीकडेही शिजवायला ठेवलं, म्हणजे म्हटलं दोन्ही होऊन जाईल, कारण 1 किलो शाबू राहिला होता माझा. तर डोक्यामध्ये होतं की वाळू घालण्याचं, म्हणजे मेन कापड नव्हतं माझ्याकडं तेवढं शिल्लक. तर गॅस मात्र बंद करून घेतलेला आहे बरं का मैत्रिणींनो मी. याला जास्त शिजवलं नाही की नंतर हे लाल पडतं, मग पापुड्या एकदम अशा पांढरं शुभ्र होत नाहीत आपल्या. तेवढं होईन तितकं असं पाण्याचा आकार आला की ह्याला बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते होता शाबू तेही मी त्यामुळे पातेल्यामध्ये टाकून घेतला. म्हणलं दोन्ही होऊन जाईल. आणि ह्याच्यावरती फक्त गॅस बंद केला, म्हणलं थंड नको व्हायला. जसं जसं थंड होईल ना तसं तसं एक घट्ट होतं, कारण शाबू असल्यामुळं. तर त्यावरती मी ताट झाकून ठेवलेला आहे आणि दुसऱ्यामध्येही आता बटाटा त्याच्यामध्ये टाकून घेतला. आणि म्हणलं हे पातेलं घालून होऊस तर हे पण छान शिजून जाईन आपलं. तर त्यामुळं मी ह्याच्यामध्ये मला ताट झाकून ठेवत आहे आणि ह्यालाही शिजवून घेत आहे. ह्याचाही फक्त गॅस कमी करून घेणार आहे मी, जास्त काही ह्याच्यावरती म्हणजे कमी गॅस करून ठेवल. आणि नंतर मग तर पाहू शकता हे एकदम छान झालेलं आहे, शिजलेलं आहे. आता तर जास्तच फुगलेलं आहे. तर चला यावरती ताट झाकून घेणार आहे. जे काळं दिसत आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल काय, तर इथे बटाट्याचा छिलका म्हणतो ना ते आहे, एक चुकून राहिलेला आहे आणि तो तसाच आहे. हात घालण्याची माझी काय हे होत नव्हती शक्यता, घाला वाटत नव्हता मला हात, वाटत होतं की पोळून पोळून हाताला शाबू चिटकणं. पण तुम्ही म्हणता पळीनं काढतं, पळीनं मग मला वाटत होतं शाबू माझा वाया जाईन असं आपण झटकलं तर, म्हणलं नंतर घालताना ते हे करूया. तर पलीकडच्या पातीलाही पूर्ण असं टम्म फुगलं होतं. खरंच खूपच शाबू फुगतो माहीत का शाबू, तर तोच प्रकार झाला होता. आलेले आहे वरती मी ना आज काय म्हणाल ते म्हणतो ना सत्व बघितल्यावर एवढं वारं होतं. मी इकडनं ते प्लास्टिक पिशवी अंथरण्याचा प्रयत्न केला की इकडनं गोळा होत होती, इकडनं केली की तिकडनं गोळा करत होती. तर आत्ता पाहू शकता सकाळी आत्ता आत्ता सूर्यनारायण उगवायला सुरुवात झालेली आहे. कारण पुढची कामं मला दिसत होती, खूप भरपूर कामं होती मला. तर ते काम दिसत असल्यामुळं मग सकाळी सकाळी लवकर करण्याचा प्रयत्न होता. आणि कारण मला आज आहे ना 150 ज्या मी बनवत आहे कवर, ते मला 150 तयार करून द्यायचे होते, तेही 5 वाजेपर्यंत. आणि पापड्या आणखीन स्वयंपाक वगैरे राहिला होता माझा, मुलांचं वगैरे. कारण कामं ना, आपण गृहिणी आहे पण आपल्याला एकच काम नसतं, सगळे कामं असतात भरपूर. फक्त एवढंच आहे की ते कामं अजिबात दिसून येत नाहीत. आणि हेही काम करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण उन्हाळ्यामध्येच आपण हे कामं करू शकतो आणि हे कामं करून ठेवले की वर्षभर आपल्याला टेन्शन नाही. तर पाहू शकता फायनली जो बटाट्याचा खीस पडलेला होता, डेरिंग केली, हात घातला आणि तो काढून टाकलेला आहे. जसं शिजू घातलं होतं तसं मला ते काढायचं होतं, पण ते ते काढलं नाही मी, कारण घरामध्ये जर काढून पळीनं वगैरे टाकलं तर ते चिकट चिकट होतं, मग ह्याला चिटक त्याला चिटक, त्यामुळं काढून टाकलं नाही मी. तर काही माझ्या मैत्रिणी म्हणते ना, अगं किती पण कसं असं ना मैत्रिणींनो, कारण पुढचं काम भरपूर दिसतं आणि हे म्हणलं की मग वाटतं ते काम आपलं वाढतं. त्यामुळंही मी खूप म्हणजे खूपच घरामधल्या कामाचं म्हणजे जास्त काय राडा वगैरे काढून बसत नाही. मग मी जर ते घरामधला खूपच राडा काढत बसले किंवा घरामधले चिकट वगैरे म्हणजे मी स्वतःच केलं असतं तर आता तुम्हाला तर माहिती आहे शाबूचं कसं होतं, मग तिथं मला 1 तास लागेल, त्यामुळं मी ती काढलं नाही, डायरेक्ट वरती छतावरती घेऊन आले आणि वरती मी ते काढून टाकलेलं आहे. आणि लाडू म्हणाल तर खूप मदत करते बऱ्याच गोष्टीमध्ये. मी जेव्हा कवर वगैरे शिवते तेव्हाही ती आपण शिवून खाली टाकले की ती सोयीचे करते, त्याच्या घड्या घालते, व्यवस्थित एकावर एक करून ठेवते. मुली असल्या की मुलींची खूप मदत होते आपल्याला. आणि हिला कसं झालं ना, माझं मी कुठलंही काम करते तर माझं काम बघून हिला खूप सवय झालेली आहे. त्यामुळे मी काही काम करायचे असले की लाडू दुसरं कोणी नसेल माझ्या मदतीला, पण माझी लाडू मात्र असते आणि खूप काम म्हणजे निम्मं माझ्याबरोबर काम केल्यावानी करते ते. म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी असतात ती सगळ्या गोष्टी करते. आणि मला कधी कधी कौतिकही वाटतं तिचं, म्हणजे कौतिक तर रोजच वाटतं, पण कधी कधी वाईटही वाटतं की माझ्यामुळं माझ्या मुलीला त्रास होत आहे, माझं निम्म्याच्या वर काम तिला करायला लागते. पण एक दिवस जर माझ्यासोबत नसली, कुठं बाहेर वगैरे गेली की मग मला खूप टेन्शन येतं, की वाटतं हे काम असतं तर लाडूनं माझ्या केलं असतं. आणि ती असली की मग बऱ्याच अडचणी माझ्या दूर होतात. तर असं असतं मुलीचं. आपणही आईवडिलांची अशीच मदत केली, पण आपला काळ वेगळा होता आणि ह्या मुलांचा काळ वेगळा आहे. बरेच माझे शेजारी वगैरे मुलं आहेत पण अजिबात काम ऐकत नाहीत, पण माझी लाडू मात्र सगळं काम व्यवस्थित करते आणि तिला बऱ्याच गोष्टीचा खूप छंद आहे, बऱ्याच गोष्टींची आवड आहे, तर त्या गोष्टी करत असते ती. आणि शांत मात्र एका ठिकाणी अजिबात बसून राहत नाही. असं म्हणतो ना, मुलं कशी बसली की बसली TV बघत बसतील, मोबाईल बघत, हिला तसा नाद नाही. हिचं कसं असतं ना, काही ना काही काही ना काही मोबाईल जरी बघत बसली तरी ती चित्र कसे काढायचे, म्हणजे नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा, नवीन नवीन गोष्टी करण्याची आवड आहे तिला, तर त्याच गोष्टी ती करत असते. तर पाहू शकता फायनली जरा दोन्ही मेन कपड्यावरती आता आपल्या पापड्या हे टाकून झालेल्या आहेत. म्हणजे पूर्ण तुम्हाला काही घातलेल्या दाखवले नाहीत. तर चला मैत्रिणींनो, खूप कामं पडलेली आहेत, तर व्हिडिओ मात्र तुम्ही नक्की पाहायचा आहे. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही उन्हाळ काम केलं आहे का नक्की सांगा. Thanks for watching. Shri Swami Samarth.